बीड येथून छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या कारने धुळे सोलापूर महामार्गावर महाकाळाजवळ उभे असलेल्या ट्रकला मागून जोराची धडक दिली आहे. या भीषण अपघातात छत्रपती संभाजीनगर येथील एकाच कुटुंबातील चार जण जागीच ठार व दोन जण गंभीर जखमी झाले. ही घटना बुधवार दिनांक एक जानेवारी पंचवीस रोजी घडली. हा अपघात एवढा भीषण होता की जेसीबीच्या साहाय्याने कारला बाहेर काढून त्यातील मृतदेह बाहेर काढण्यात आले. धुळे सोलापूर महामार्गावर महाकाळ्याजवळ ट्रक क्रमांक के ए बत्तीस डी ब्याण्णव त्र्याऐंशी हा नादुरुस्त उभा होता. या दरम्यान बीडहून संभाजीनगरकडे जाणारी I twenty car क्रमांक एम एच वीस सी एस साठ एक्केचाळीस ही कार जात असताना मागून जोराने धडक दिली. धडक एवढी जोरात होती की कार ट्रकच्या मागील बाजूला जाऊन बसली. त्यातच चार ठार, दोन गंभीर जखमी झाले. अपघात एवढा जोराचा झाला की आवाज मोठा झाल्यामुळे महाकाळा येथील अनेक ग्रामस्थ येऊन कारला बाजूला काढून त्यातील गंभीर झालेले व्यक्तीला ॲम्ब्युलन्सच्या सहाय्याने छत्रपती संभाजीनगर येथे उपचारासाठी पाठवले. या घटनेची माहिती कळताच गोंदी पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी वाहतूक सुरळीत करून मृत व्यक्तीला शवविच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आले.